शिर्टी येथील कुमार मंदिर कन्या विद्या मंदिर या प्राथमिक शाळेतील तसेच शिर्टी हायस्कूलमधील ऋणानुबंध परीक्षा, समृद्धी परीक्षा, शिरोळ तालुका प्रज्ञाशोध परीक्षा, बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर प्रज्ञाशोध परीक्षा, मिशन अंकुर परीक्षा तसेच वार्षिक परीक्षेत गुणानुक्रमे उत्तुंग यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा ग्रामपंचायतीच्या वतीनं शील्ड व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाची सुरुवात राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार चंद्रकांत भाट, प्रगतिशील शेतकरी अशोक चौगुले, सतीश चौगुले, माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य राहुल सूर्यवंशी, उपसरपंच प्रकाश माळी उपस्थित होते. यावेळी बोलताना राहुल सूर्यवंशी म्हणाले की जिल्हा परिषदेच्या शाळेचे विद्यार्थी हे नेहमीच शालेय तसेच शाळाबाहेर स्पर्धेत सहभाग घेऊन उत्तुंग यश संपादन करत आहेत. यासाठी शिक्षकांचं योगदान देखील खूप मोलाचं आहे. शिर्टी ग्रामपंचायतीच्या सहकार्यानं विद्यार्थ्यांच्या शारीरिक व बौद्धिक गुणवत्ता वाढीसाठी कराटे स्पर्धा, अबॅकस क्लासेस, जलतरण सराव यासह विविध उपक्रम राबवले जाणार आहे. या गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळा टिकवण्यासाठी सर्वच पालक तसेच जबाबदार घटकांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे, असे ते म्हणाले. भविष्यात देखील शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी ग्रामपंचायतीचं नेहमीच शाळेसाठी सहकार्य राहील, असे राहुल सूर्यवंशी म्हणाले. दरम्यान इयत्ता 12वीमध्ये उत्तुंग यश मिळवलेल्या सावली बाळासो बंडगर हिचा ग्रामपंचायतीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तसेच भविष्यातील आर्थिक तरतुदीसाठी शासकीय सेवेत नसणाऱ्या ज्या नागरिकांसाठी पेन्शनची सोय नाही अशा नागरिकांना राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजेच NPSची माहिती देण्यात आली. दरम्यान पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श पत्रकार पुरस्कार मिळाल्याबद्दल दैनिक नवा महाराष्ट्रचे उपसंपादक चंद्रकांत भाट तसेच दैनिक राष्ट्रगीतचे पत्रकार बाळासाहेब कांबळे यांचा ग्रामपंचायतीच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य रामदास भंडारे, सोनाली हुवनावर, खानगोंडा पाटील, सुनील माळी, राजकुमार शिरगावे, कन्याशाळेचे मुख्याध्यापक राजेश कुमार यादव, पत्रकार बाळासाहेब कांबळे, कुणाल कांबळे, शीतल पाटील, बाबूअण्णा चौगुले, भुजबली चौगुले, सचिन डोईजड, कराटे प्रशिक्षक झांबरे यासह शाळेचे विद्यार्थी, पालक यासह ग्रामस्थ व ग्रामपंचायतीचे पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिर्टीहून संदीप अडसूळ.